नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप पशुकाळे Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखलेमध्ये आजच्या आपण 33व्या अध्यायाचं फलित जाणून घेणार आहोत. 33व्या अध्यायामध्ये तुम्ही बघू शकता, गोरक्षनाथ जे आहे ते अडबंगीनाथ यांच्याकडनं भिक्षा घेत आहेत. आणि या अध्यायातला दुसरा एक प्रसंग असाही आहे, गोरक्षनाथांनी वीरभद्राला मारून पुढे मच्छिंद्रनाथांचा जो देह आहे तो स्वर्गामधून प्राप्त करून घेतला आणि मच्छिंद्रनाथांना पुन्हा उठवलं. या अध्यायाचं फलित आपण जाणूया. या अध्यायाचं फलित असं आहे माऊली हो. 33व्यात गौरनंदन वीरभद्राचा घेऊन प्राण मच्छिंद्र शव स्वर्गाहून महीवरती उतरिले. तरी ती कथा करिता पठन धनुर्वाताचे निरसे विघ्न झालेल्या ते होता श्रवण पीडा हरेल तयाची. म्हणजे 33व्यामध्ये गौरनंदन म्हणजे गोरक्षनाथ वीरभद्राचा प्राण घेऊन मच्छिंद्र शव जे आहे ते स्वर्गाहून त्यांनी महीवरती आणलं, पृथ्वीवर आणलं. पुढे या अध्यायाचं फलित असं आहे, कोणाला जर धनुर्वात झाला असेल तर त्या धनुर्वाताचं जे त्याला जो दोष झाला किंवा जो त्रास होत असेल त्याचं ते विघ्न निवारण होऊन जातं. एखाद्याला झालेलं असेल तर ते ह्या अध्यायाचं फक्त श्रवण जरी केलं तरी त्याचं ते विघ्न निवारण होऊन जाईल. असं हे 33व्या अध्यायाचं फलित आहे. भेटूया उद्या 34व्या अध्यायाच्या फलितामध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.